Bhatane येथे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. 50 लाख रुपयाच्या विकास कामांना मंजुरी मिळवून देण्यासाठी माजी आमदार राजेश पाटील यांचा महत्त्वाचा पाठपुरावा असून या कामाला सुरुवात झाली आहे. यावेळी राजेश पाटील यांनी उपस्थितांना उद्देशून बोलताना सांगितले की, ग्राम विकासासाठी सातत्याने प्रयत्न सुरू आहेत आणि ग्रामीण भागाच्या प्रगतीसाठी निधी मिळवून आणण्यावर भर दिले जाते. विकास कामाच्या माध्यमातून भाताणे गावाला आदर्श गाव बनवण्याचा आमचा प्रयत्न राहील. तसेच माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते फादरवाडी गोखिवरे येथील आयुष्यमान भारत आरोग्य मंदिर या अत्याधुनिक आरोग्य केंद्राचे लोकार्पण करण्यात आले आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या प्रयत्नातून साकारलेल्या या आरोग्य मंदिराचे स्थानिक नागरिकांसाठी उत्कृष्ट आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याचा संकल्प केलेला आहे.
नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक इथे आरोग्य केंद्र सुरू केलेलं आहे, त्याचं उद्घाटन आज झालेलं आहे. आज चांगला दिवस, ज्या दिवशी भारताची राज्यघटना लिहून लोकांसाठी समर्पित केली घटना शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांनी. आणि.